yawal येथील तहसील कार्यालयामध्ये घेण्यात आलेल्या खरीप पूर्व आढावा बैठकीत चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे व रावेर आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी कृषी विभागाच्या कामकाजावर तीव्र नाराजी व्यक्त केली आणि अधिकारी वर्गाच्या कामकाजावर संताप व्यक्त करत त्यांची चांगलीच खरपट्टी काढली. त्याचप्रमाणे केळी रोगावर पनामा या रोगाचा प्रादुर्भाव लक्षात आल्यानंतर देखील त्यांनी केळी उत्पादक शेतकऱ्यांना सावधान का केले नाही यावर विचारणा करीत आमदार अमोल जावळे यांनी कृषी विभागावर प्रचंड संताप व्यक्त केला व तातडीने या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्याच्या सूचना त्यांनी केल्या. सदर आढावा बैठक सोमवार दिनांक बारा मे रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाली. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सोमवारी yawal तालुक्यातील कृषी विभागाच्या वतीने आगामी खरीप पूर्व हंगामाची आढावा बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे, रावेर आमदार अमोल हरिभाऊ जावळे, प्रांताधिकारी बबनराव काकडे, तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांची उपस्थिती होती. या बैठकीत कृषी विभागाकडून तालुका कृषी अधिकारी भरत वारे यांनी प्रस्तावना केली. दरम्यान नुकत्याच तालुक्यातील पश्चिम भागात अवकाळी पावसात झालेल्या नुकसानाचे पंचनामे बहात्तर तासात पूर्ण का केले नाही असा प्रश्न उपस्थित करताच तालुका कृषी अधिकारी यांची भंबेरी उडाली. अनेक पंचनामे या भागातील झालेच नाही यातून दिसून आले. तेव्हा दोन्ही आमदार चांगलेच भडकले. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन देखील पंचनाम्याबाबत विलंब का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दरम्यान खरीप हंगामात व आताच्या खरीप हंगामात विविध पीक लागवड संदर्भात सादर करण्यात आलेल्या प्रस्तावावर देखील त्यांनी नाराजी व्यक्त केली. केवळ संगणकात मागील आकडेवारी कॉपीपेस्ट केल्याचा आरोप त्यांनी केला. तर कृषी विभागाच्या कामकाजावर प्रचंड नाराजी व्यक्त करत संताप व्यक्त केला. त्याचप्रमाणे पनामासारखा हा गंभीर केळीवरील रोग yawal तालुक्यातील बामनोद भागात हा निदर्शनास आल्यानंतर कृषी विभागाने शेतकऱ्यांना सावधान का केले नाही आणि या रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कृषी विभागाने काय केले असा प्रश्न उपस्थित करताच कृषी विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी हे स्तब्ध झाले. दरम्यान काहीच कारवाई न केल्यामुळे दोन्ही आमदार प्रचंड संतप्त झाले आणि त्यांनी अधिकाऱ्यांची चांगलीच खडमपट्टी काढली. या बैठकीत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शरददादा महाजन, भाजपा कृषी आघाडीचे जिल्हाध्यक्ष नारायण बापू चौधरी, faijpurचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग सराफ, बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, उपसभापती बबलूभाऊ कोळी, संचालक सूर्यभान पाटील सर, त्याचप्रमाणे भरत चौधरी सर, मुन्नाभाऊ पाटील, उज्जैन सिंग राजपूत, विलास चौधरी, बाजार समितीचे माजी सभापती हिरालाल भाऊ चौधरी, पिंटू राणेसह मोठ्या संख्येत भाजपचे पदाधिकारी, शिवसेनेचे शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
मान्यवरांच्या हस्ते मातीपूजन या ठिकाणी झालेलं आहे. बबन काकडे यांना विनंती करतो की त्यांनी माननीय आमदार चंद्रकांत दादा सोनवणे, आमदार चोपडा विधानसभा क्षेत्र यांचं रोप देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर प्राण साहेबांनीच माननीय आमदार अमोलदादा जावळे सरांचं रोप देऊन स्वागत करायचं आहे. माननीय तहसीलदार मॅडम यांनी प्राण साहेबांना रोप देऊन स्वागत करायचं आहे.
उपस्थित ग्रामविकास अधिकारी श्रीमती गायकवाड मॅडम यांचे विनंती रावसाहेबांनी रोप देऊन स्वागत करायचं आहे. आडत मोर मॅडम यांच्या हस्ते तहसीलदार मॅडम यांचं.
या ठिकाणी आठ आहेत आणि आपल्या तालुक्यामध्ये स्वयंचलित हवामान केंद्र जे आहे ती एकूण सहा महसूल मंडळामध्ये सहा स्वयंचलित हवामान केंद्र कार्यरत आहेत. पुढे.
एक मिनिट साहेब, करणार का याच्यावरही चर्चा करायची.
हा सर.
आता जे आधीचा ज्या दाखवला तुम्ही तालुक्याचा तालुक्याचा नकाशा दाखवला, त्याच्यावर चर्चा करायला सांगताय की प्रश्न विचारायचे.
हो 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 हा चालेल ना, चालेल चालेल ना, चालेल.
शेतकरी बांधवांना एक विनंती आहे,
आपल्या काही सूचना असतील तर आमदार महोदयांचं म्हणण्यानुसार.
ते तर तुम्ही बोलून घ्या, एक तर मला बोलायला. शेतकरी बांधवांनो, ही जी आपली बैठक आयोजित केलेली आहे, या बैठकीमध्ये एक एक टप्प्याने जात असताना आपल्या काही सूचना असल्या, आपलं काही मार्गदर्शन असेल तर त्याच्यावर आपण चर्चा करू. आणि ज्या चुका होत असतील, ज्या आपल्याला काय रेक्टिफाय करायचं ते रेक्टिफाय करणार आहोत. या विषयासंदर्भात आपल्याला माहिती द्यायची असेल किंवा सूचना द्यायच्या असेल तर बिनधास्तपणे उभं राहून सांगा. म्हणजे आपल्याला कृषी विभागाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने सर्वांच्या सहकार्याने आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात काय जास्त पाडून घेता येईल त्यासाठी आपला प्रयत्न. आता हे नकाशावरती आपल्याला दाखवलं साहेबांनी, त्याप्रमाणे जर आपण पाहिलं तर हवामान केंद्र जे आहे ती सहा आहे, सहाच्या सहा कार्यरत आहेत का?
सहा. हो, सहाच्या सहा सुस्थितीत आहेत, कार्यरत आहेत.
महसूल मंडळ आठ आहेत, आपण आठ लावले पाहिजे.
हा, दोन आहे ते प्रस्तावित आहे सर.
प्रस्ताव किती तारखेपासून आहे?
आता आपण त्याचा प्रस्ताव शासनाला सादर केलेला आहे.
केव्हा केला? मी मराठीत विचारलं, तारीख सांगा.
हो सर.
कधी केलं?
त्याला दोन महिने झाले सर.
दोन महिने. किती दिवसापासून मंडळ आहे आपले? मागचे हवामान केंद्र जेव्हा लागले, हे इथं स्वयंचलित हवामान केंद्र जे लागले पहिले, किती दिवसापूर्वी लागले?
हो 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 ते दोन हजार पंधरा पासून कार्यरत आहे.
पंधरा आता किती आहे? पंचवीस आहे.
आता सहा.
म्हणजे दहा वर्ष तुम्ही या दोन साठी काही प्रयत्न केले का विभागाने?
सर, याच्यामध्ये दोन महसूल मंडळ वाढले.
का नाही?
अ, यामध्ये अ, एक सबमिशन असं आहे की आधी आपल्याकडे दोन हजार एकोणीस पर्यंत सहा महसूल मंडळ कार्यरत होती. दोन हजार एकोणीस नंतर अ, जी अ, संरचना बदलली त्याच्यामध्ये आठ महसूल मंडळ झाली. त्यामध्ये सहा महसूल मंडळामध्ये ऑलरेडी हवामान केंद्र कार्यरत होतं. त्याच्यामध्ये एक सबमिशन मागच्या वेळी असं झालं की जे उन्हाळ्याचं अ, हवामान केंद्र होतं तिथे कॅल्क्युलेशनला प्रॉब्लेम्स होते, तर ते पुन्हा एकदा बघून आपण बदलण्यासाठी अ, प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि दोन जे केंद्र आहेत तर त्यांचा प्रस्ताव आपला शासनात सादर झालेला आहे. त्यामुळे.
बरबाद काय वाटतं वाटलं झालं तुम्ही लोक. केस असं काय केलं? सांगितलं पनामा डिस्ट्रिक्ट बोर्ड आहे, पोलीस बोर्ड आहे, सांगितलं तुम्हाला, ते सांगताय तुमच्याकडे. मग तुम्ही त्याच्यावर उपाययोजना का नाही केली? तुम्ही शेतकऱ्यांना काय काय कधी केलं? भावाकडे काय सांगितलं? मामलतदार सर काय सांगितलं तुम्हाला? बाजूला सांगितलं का तुम्हाला? माहिती पडलं काय शेतावर असा पत्रकार दिसत आहे, काय उपाययोजना करायची आहे? गणेश तुम्हाला ना शिवाय तुमच्याकडे ह्या सगळ्या होतं का मुळे झालं का?
पहिल्यांदा आमदार साहेबांना सांगायला पाहिजे होतं ना.
एका मोठ्या दिवसात सोपा दिसतोय का?
विषय आहे खूप, तालुक्याचा इश्यू आहे, फार महत्वाचा विषय आहे.
अरे सगळे समजून जाऊ. एक एक विषय एक माझ्या साहेब विनंती आहे, असं असेल तुमच्या मी बाहेर करून टाकेल. आमच्या शेतकऱ्याला संपवण्यावर तुम्ही सुरुवात केली म्हणून एफ I R करेल. Be serious. पनामासारख्या महाबँकेत लोक आपल्याकडे एंट्री करतोय आणि तुम्ही त्याला कॅल्क्युलेट घेताय. तुम्हाला माहिती नाही? तुम्हाला माहिती आहे का पनामा काय आहे? कोणत्या कोणत्या देशात म्हणजे कोणत्या कोणत्या याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सांगा मला. एक मिनिट, कोणत्या कोणत्या सांगा मला. हा, चिलिंग माहिती नाही तुम्हाला, पनामा माहिती नाही, कोणत्या काय तुम्ही काय करा हा कोणत्या शेतकरी सरकार yawal काय आहे? मला टाइमपास करायला लागला, तुम्ही आम्हाला नुकसान करायला लागला इकडे. पनामासारखा महाभयंकर रोग जो आलाय आणि तो दुसरा कॅज्युअली घेत आहे, चिलिंग आलं कॅज्युअल घेत आहे. चिलिंगसाठी काय ट्रीटमेंट इकडे होईल सांगा बरं मला. तुम्ही सांगा बरं, चिलिंगमध्ये काय ट्रीटमेंट केली पाहिजे? कशामुळे चिलिंग सांगा बरं मला. तुम्ही काय प्रपोज करताय? तुम्ही शेतावर करता की बांधावर करता की नाही? तुम्ही मला काय प्रपोज करताय? तुम्ही जे म्हणता ना मार्गदर्शन शिबिर, सांगा बरं काय काय करता तुम्ही? सांगा मला. कोण आहे तुमच्याकडे? दुसरं कोण आहे तुमचे? वसील साहेब कोण आहे सांगा बरं. तुम्ही शेतकऱ्याला काय सांगता?
कधी होते सर्व थंडीमध्ये सुरुवात केली होती की नाही? मग थंडीमध्ये सुरुवातीला सामोरं कसं व्हायचं?
अ, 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 आपण जेव्हा जास्त थंडी पडते तेव्हा आपण अ, बागेच्या चारी बाजूने अ, एक आपण का- कापड लावले पाहिजे किंवा शेवरी आपण अ, बागेच्या चारी बांधा बांधाला चारी बाजूने लावली पाहिजे, जेणेकरून थंड थंडीमुळे आपली केळी खराब होणार नाही जास्त.
तुम्हाला केळी संशोधन केंद्राने काय काय सांगितलं याच्यामध्ये?
अ, त्या रात्रीच्या वेळेस
फक्त बाहेर उत्पन्न होणार आहे तुम्हाला त्या थंडीमुळे काय म्हणजे आत होतात, त्यामुळे पाणी आणि खतं जात नाही, बरोबर आहे?
नाही, रा- रात्री
मग ते कशा प्रकारे वाढवलं पाहिजे?
रात्रीच्या वेळेस पाणी जर दिलं पाहिजे असं एक शास्त्र आहे, त्याच्यामध्ये तयार होते.
तर हे विषय सिरियसली घ्या.
खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा आढावा आणि नियोजन या संदर्भात आज या ठिकाणी सन्माननीय आमदार महोदय यांच्या उपस्थितीमध्ये ही खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक या ठिकाणी संपन्न होत आहे. तर याचा उद्देश असा आहे की शासनानं जे काही आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आजच्या खरीप हंगाम आढावा बैठकीमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय कृषी मंत्री महोदय यांनी सर्व शेतकरी गटातील काही शेतकरी शास्त्रज्ञ, विविध स्तरातील अधिकारी शास्त्रज्ञ यांची सात, आठ आणि नऊ तारखेला एप्रिलच्या आढावा सभा आणि कार्यशाळा कृषी आयुक्तालय पुणे आणि त्याचबरोबर कार्यशाळा त्या ठिकाणी संपन्न झाली. आणि त्याच्यामध्ये जे काही मुद्दे खरीप हंगामामध्ये आपल्याला मोहीम स्वरूपात राबवायचे आहेत ते मुद्दे आपल्याला या ठिकाणी प्रकर्षाने राबवण्याच्या दृष्टीनं त्यानंतर एक विभागीय स्तरीय एक कार्यशाळा प्रत्येक विभागामध्ये घेण्यात आली बावीस आणि तेवीस एप्रिलला. त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला सर्व विभागातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या कार्यशाळेच्या अनुषंगाने कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी कार्यशाळा आयोजित केली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी जे उत्पादन वाढीचं जे तंत्रज्ञान आहे, कमीत कमी खर्चामध्ये उत्पन्न वाढीचं जे तंत्रज्ञान आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं या ठिकाणी एक प्लॅन तयार केला. त्या प्लॅनच्या नुसार प्रत्येक तालुका स्तरावर कार्यशाळा आयोजित करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या शेतकऱ्यांना जे तंत्रज्ञान आहे ते जे काही अभियान राबवायचं आहे त्या अभियानाची सुरुवात करण्याच्या दृष्टीनं खरीप हंगामापूर्व त्याची पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीनं कार्यशाळा आयोजित केल्या आणि त्या कार्यशाळेच्या अनुषंगाने जे काही महत्वाच्या ज्या मोहिमा आहेत त्या मोहिमा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा एक परिपत्रक काढलं आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये त्या परिपत्रकाच्या आधारे सन्माननीय जे आमदार महोदय आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या माध्यमातून त्या खरीप हंगामाच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यापर्यंत कशा पोहोचतील, त्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवून त्या अडचणीच्या अनुषंगाने आपल्याला काय उपाययोजना सुचवता येतील जेणेकरून शेतकऱ्याला आपल्या बळीराजाला एक प्रकारचं बळ देण्याचं काम जे आहे आपल्या सर्वांच्या मते, आपल्या लोकप्रतिनिधींच्या मते या ठिकाणी करण्याच्या दृष्टीनं ही खरीप हंगाम पूर्व कार्यशाळा या ठिकाणी आयोजित करून जे काही आपले प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं आणि त्यावरील ज्या उपाययोजना आहेत त्या उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं ज्या काही आपल्या सूचना असतील त्या सूचनाचं या ठिकाणी काटेकोरपणाने पालन करून येत्या खरीप हंगामामध्ये आपल्याला आपला खरीप हंगाम यशस्वी कसा होईल त्या दृष्टीनं आपण सर्वांनी या ठिकाणी नियोजन करायचं आहे. त्या
आणि याच्यामध्ये आता कृषी विभागाला विचारण्यात आलं, आमदार साहेब विभागाला विचारलं, कारण कुठलेही पुरावे नाही आहेत तुमच्याकडे, दाखवा कुठे पुरावे आहेत. सव्वीसशे कशाचे महसूल राहणार सर? साहेबांनी विचारलं तुम्हाला, ज्यादा त्याचे date आहे, कशाचे महसूल राहणार तुम्ही? हा हा याचा इम्पॅक्ट काय माहिती तुम्हाला? काय आहे इम्पॅक्ट? काय तुम्ही याचा विचार केला नाही? हा आता तुम्ही तुम्ही साहेबांना ते आकडे दाखवले त्याच्या आधीचे केळीच्या ह्याचे, त्याच्यामध्ये तुम्ही त्या बाधित क्षेत्र दाखवलं. मला सांगा प्रामाणिकपणे एकूण क्षेत्र एका शेतकऱ्याला त्याविषयी तुम्ही सिरियसली घ्यावं असं नका करू, असं करू नका. तुमची विनंती आहे. काय होईल माहितीये का, एका शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर पाचशे फुलं पडले तर पाच हजाराचं नुकसान होतं, तो क्रॉप भरून दाखवला जातो. तुम्हाला भरून द्यायचं आहे, आम्ही चुकीचं सरकार म्हणतो तुम्हाला काही. शेतकऱ्याचं जे नुकसान झालं आहे त्या पाचशे फुलं पडल्या म्हणजे आता पाच हजाराचं नुकसान होतं, तुम्ही कोण बोलणार आहे? असं करू नका. आणि आता हे हे नुकतं आता हे नुकतं जर तुम्ही आम्हाला लोकांना मिसगाईड करताय, याची पनिशमेंट काय असेल तुम्हाला साहेब तुम्हाला काय?
म्हणजे त्यांना वाटतं की नुसतं चालू आहे बा, जळजळतंय पूर्ण पीक.
तुमचे जिल्हाधिकारी महोदय म्हणतात त्या बैठकीत तुम्ही बैठकीमध्ये
हे काय इथं तुम्ही काय लिहिलंय?
लाख हेक्टर, लाख हेक्टर आहे का?